गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सर स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणचा आरोग्य सेविका पदाचा अंतिम निवड तसेच प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत, कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण विद्यार्थी कोण विद्यार्थिनी आहेत, वेटिंग लिस्टला आहेत, सर्व डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट एक्झाम विषयी मिळणार आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये शुभ नवरात्री निमित्त, नवरात्री महोत्सवात निमित्त स्पेशल ऑफर ठेवण्यात आलेली आहे बॅचेस वरती. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे 2024 अंतर्गत आणि सरळ सेवा ही बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. 2000 रुपये फी आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि जी ऑफर आहे फक्त 12 ऑक्टोबर पर्यंत सीमित असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना ई बुक नोट्स आणि टेस्ट सिरीज मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे. तसेच ANM JNM batch तांत्रिक विषयासहित सर्व विषय तुम्हाला घेतले जाणार आहेत. 3000 रुपये फी असणार आहे, 5000 ऐवजी 3000 रुपये ठेवण्यात आलेली आहे स्पेशल ऑफर मध्ये. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. सेम वैशिष्ट्य आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, ठीक आहे. आपला जास्त वेळ नाही घेता आपण डायरेक्ट निकाल बघूया. खूप उत्सुकता आहे, बऱ्याच विद्यार्थिनींचे कॉल आले होते कधी नेमका अंतिम निवड यादी लागणार आहे. आरोग्य विभाग जिल्हा परिषद धाराशिव यांना एक्झाम झालेली होती, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. ठीक आहे, बघूया आपण. 4/9/2024 रोजी कागदपत्र पडताळणी बायोमेट्रिक झालेला आहे. पात्र अपात्र प्रसिद्ध यादीबाबत आक्षेप वगैरे घेण्यात, त्यानंतर अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण जे भरावयाच्या जागा आहेत 45, टोटल 61 आहेत. यामध्ये खुला प्रवर्गामध्ये बघूया आपण कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. ज्या उमेदवार आहेत स्नेहा लांडगे, स्नेहा लांडगे मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे. अनुसूचित जाती उमेदवाराचा मूळ प्रवर्ग आहे, ओपन मधनं 142 मार्क आहेत, फर्स्ट रँक आहे यांचा. त्यानंतर अश्विनी नागटिळक अनुसूचित जमाती मूळ प्रवर्ग खुला प्रवर्गामध्ये यांचं सिलेक्शन झालेले 128 मार्क आहेत. त्यानंतर स्मिता गजबार असतील, सुषमा हरळ मॅडम आहेत, सोनाली माने 124 112 मार्क आहेत. त्यानंतर रेश्मा सुरेश राठोड मॅडम आहेत, सुवर्ण लामकाने या मॅडमचं पण सिलेक्शन झालेलं आहे खुला प्रवर्ग यादीमधनं. त्यानंतर प्रज्ञा रघुनाथ चंदनशिवे 112 मार्क आहेत, चांगले मार्क आहेत. त्यानंतर कविता सूर्यभान माळी ओबीसी प्रवर्गामधील आहेत, खुला प्रवर्गामध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे, 110 मार्क पडलेले आहेत त्यांना. त्यानंतर 10व्या क्रमांकावरती रुपाली दावरे आहेत मॅडम. त्यानंतर अस्मा सय्यद मॅडम आहेत, 108 मार्क आहेत अस्मा मॅडमला.
त्यानंतर पल्लवी थोरात मॅडमला 108 खुला प्रवर्गामध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एकूण गुणानुक्रमांक यांचा 12वा आहे. त्यानंतर शाहीन सैद आहेत 106 मार्क. त्यानंतर भागीरथी पांचाळ असतील, पूजा जोगी मॅडम आहेत, प्रियंका कुंभार या मॅडमचं पण खुला प्रवर्गामधनं 102 मार्क आहे, सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी बघूया आपण, खुला प्रवर्गाचं बघितलेलं आहे. नेक्स्ट बघूया कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. 61 जागेकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. भागीरथी मॅडम पर्यंत आलो होतो आपण. ज्योती सोनटक्के मॅडम आहेत, सुवर्णमाळा सूर्यभान माळी 100 मार्क आहेत, काजल जाधव मॅडम आहेत, पार्वती सिंगाटे 100 मार्क आहे त्यांना. त्यानंतर मनीषा गायकवाड मॅडम 98 मार्क. त्यानंतर आहेत स्नेहा शिवाजी ताटे मॅडमला आहेत 98, प्रतिभा बारकुळ या मॅडमचं पण 98 मार्क आहेत, उज्ज्वला इंगळे आहेत, आशा जोगी या पण मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण, 28 क्रमांक आहे पुष्पा जडगे यांना 94 मार्क आहेत. नेक्स्ट आहेत देवशाला नाना शिंदे 94, सोनाली दातकिळे आहेत, सरस्वती गौरी मॅडम आहेत, अश्विनी भट, स्वीती अमोल पाटील मॅडम आहेत, रेवती भोसले मॅडम आहेत, वैशाली गोडगे यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, आपण डिटेलमध्ये बघत आहोत कोणाकोणाचे सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, आपली पीडीएफ आहे निकालाची OOAcademy Telegram चॅनलला टाकलेली आहे. काय सांगितले त्यांनी टीपमध्ये, आरोग्य सेविका महिला पदांसाठी विविध प्रवर्ग निहाय समांतर आरक्षणासह भरावायच्या एकूण 178 पदाकरिता केवळ 51 इतके पात्र उमेदवार झालेले आहेत. 51 उमेदवारांचं नाव बघूया आपण. सुप्रिया 50 आहे, 50 क्रमांक पूजा सारणे आणि 51व्या लास्ट जे सिलेक्शन झालेलं आहे सुप्रिया वायगुळे या दोन्ही मॅडमला 90 मार्क आहेत. 51 उमेदवार फक्त अंतिम निवड यादीकरिता पात्र ठरलेले आहेत. आरोग्य सेविका महिला यामध्ये खुला समांतर आरक्षणाअंतर्गत अनुक्रमे खेळाडू 4, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त 1, अंशकालीन कर्मचारी 7 पदाकरिता पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने सदर जी पदे आहेत शासन निर्णय 15 मे 2023 मधील जो GR आहे त्याप्रमाणे खुला सर्वसाधारण या प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांमधून भरण्यात आलेली आहेत. ठीक आहे, त्यानंतर भजड अनुक्रमे अनुसूचित जाती 4, अनुसूचित जमाती 2 जागा होत्या. त्यानंतर विजयाच्या 1, भजपच्या 1 आहे, भजड 1, OBC 4, 5, EWS 3, खुला 11 अशी एकूण 28 पदे माजी सैनिक यांच्यामधून भरण्याकरिता राखीव ठेवण्यात आलेली होती. परंतु उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे ही जे पदं आहेत अनुसूचित भरती पुढील वर्षाकरिता वर्ग करण्यात आलेली आहेत. त्यानंतर आरोग्य सेविका महिला या सर्व वर्गामध्ये अनुक्रमे अनुसूचित जाती SC ST मधील ज्या तसेच विजय असतील, NTD NTD NTB असेल, NTC OBC EWS यामध्ये समांतर आरक्षण व समांतर आरक्षणाशिवाय भरावयास पदासाठी गुणवत्ता यादीप्रमाणे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे सदरील पदे भरण्यात आलेली नाहीये. ठीक आहे. महाराष्ट्र शासन शासन निर्णय जो GR होता सामान्य प्रशासन विभाग, ठीक आहे, क्रमांक त्याचा दिलेला आहे, दिनांक 4 मे 2022 मधील निवड सूचीची कालमर्यादा निश्चित करून देण्यात आलेली असल्याने त्याप्रमाणे आरोग्य सेविका महिला या पदाची अंतिम निवड सूची 1 वर्षाकरिता विधिग्राह्य राहणार आहे, व्हॅलिड राहणार आहे. 1 वर्षापर्यंत तुम्ही जॉईन करू शकणार आहात. ठीक आहे. रुजू न झाल्यास अन्य उमेदवाराचा विचार करण्यात येईल असं त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे. नियुक्तीसाठी पात्र ठरत नसले आढळून आल्यास अथवा शिफारस केलेल्या उमेदवार रुजू झाल्यानंतर त्याचा मृत्यू पावला असेल, राजीनामा दिला असेल किंवा इतर कारणामुळे त्यांनी पद जॉईन केलं नसेल तर त्या अतिरिक्त प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारामधनं त्यांचा जे वेटिंग लिस्टला जे उमेदवार आहेत त्यांचं नाव निश्चित करण्यात येणार आहे. ठीक आहे. असे एकंदरीत पूर्ण लिस्ट दिलेली आहे त्यांनी. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅच सुरू आहे त्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा या पण बॅचवर ऑफर आहे. शुभ नवरात्री निमित्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही बॅचेस जॉईन करता येणार आहे. त्यामध्ये विविध बॅचेस आहेत, त्यामध्ये स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, ANM JNM CTET batch Hindi medium मध्ये आहे. त्यानंतर रेल्वे भरती, मुंबई मनपा अधिनियम, मुंबई मनपा बॅच कार्यकारी सहाय्यक आणि निरीक्षक या दोन्ही पदाकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत ग्रुप बी आणि ग्रुप सी तांत्रिक विषयाची पण बॅच आहे आणि सर्व विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांना, ज्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे बॅच करिता त्यांनी 8010457760 या अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावरती संपर्क करणे गरजेचं आहे. ओके, परत एकदा डबल अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थिनींचं आरोग्य सेविका महिला आरोग्य सेविका पदी सिलेक्शन झालेले झेडपी धाराशिव या ठिकाणी त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. परत तसेच जे वेटिंग लिस्टला उमेदवार आहेत त्यांनी निराश न होता त्यांचा 1 वर्षानंतर त्यांनी सांगितलेलं आहे, यांनी जर ज्या अंतिम निवड यादीमध्ये आहेत त्यांनी जर जॉईन झाले नसतील तर तुमचा विचार नक्कीच करण्यात येणार आहे. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट आपली बघायला मिळणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.